nileshghaywal कुटुंबाच्या नावानं jamkhedमध्ये कोट्यवधी रुपयांची जमीन खरेदी करण्यात आली आहे. पन्नास कोटींची साठ एकर इतकी जमीन घायवळनं फक्त एक पूर्णांक पंचवीस कोटी रुपयात खरेदी केली. दमदाटी आणि दहशतीतून जमीन खरेदी केल्याची पोलिसांची माहिती आहे. तर जमिनीचे कागदपत्र पोलिसांकडे आहेत. पुढील कारवाई आता सुरू झाली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बालाजी, एकीकडे देशातले महाराष्ट्रातले नवनवीन कारनामे या घायवळचे समोर येत आहेत आणि दुसरीकडे pune पोलिसांकडून आता आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहेत त्याला ताब्यात घेण्यासाठी, अटक करण्यासाठी.
विक्रांत, नक्कीच nileshghaywal फरार झालेला आहे आणि तो युके मध्ये आहे. युकेचा व्हिसा त्याच्याकडे आहे आणि त्यानंतर पोलिसांनी रेड नोटीस काढली होती, ब्लू नोटीस काढली होती. त्यानंतर ती सगळी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. pune पोलिसांनी व्यक्तिगत जे आहे ते एक पत्र जे आहे ते युके कमिशनला पाठवलेलं आहे आणि याचा पासपोर्ट रद्द झालेला आहे आणि ह्या बनावट कागदपत्राद्वारे हा पासपोर्ट चुकीच्या पद्धतीने मिळवलेला होता, त्यामुळे त्याच्यावर कारवाई आम्हाला करायची आहे आणि त्यासाठी तो तुमच्या देशात आहे आणि तिथून त्यांना ताब्यात घेऊन आमच्याकडे ताब्यात द्या, अशा प्रकारचं हे पत्र आहे. तर दुसरीकडे निलेश घायवळने कोट्यावधी रुपयाची जमीन अवघ्या सव्वा कोटी रुपये मध्ये खरेदी केली आहे आणि ती सगळी जमीन जी आहे ती त्याच्या मुलाच्या, आईच्या, वडिलाच्या आणि स्वतःच्या नावावर असल्याने त्याचाही तपास pune पोलिसांकडून करण्यात येतोय. त्यामुळे आता लवकरात लवकर निलेश घायवळला ताब्यात घेण्याचे प्रयत्न जे आहेत ते pune पोलीस करतायत आणि पुढील कारवाई सगळी करण्याची जी प्रक्रिया आहे केंद्रीय स्तरावर, कारण बाहेर देशातल्याशी जो व्यवहार करायचा आहे तो केंद्रीय स्तरावर करावा लागतोय, त्याचाही प्रयत्न pune पोलीस करताना पाहायला मिळत आहेत. विक्रम.
बरं, धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.